कार्तिकी यात्रा वारकरी भाविकांच्या सुविधेसाठी मंदिर प्रशासन सज्ज, गहिनीनाथ महाराज औसेकर यांची माहिती. सुलभ व जलद दर्शनाला प्राधान्य, वॉटरप्रूफ दर्शन मंडपाची उभारणी व अन्नछत्र, 2500 कर्मचारी स्वयंसेवकांची नियुक्ती. कार्तिकी शुद्ध एकादशीला म्हणजे दिनांक 2 नोव्हेंबर रोजी कार्तिकी यात्रा संपन्न होते. या दिवशी उपमुख्यमंत्री महोदय व मानाचे वारकरी यांच्या शुभहस्ते सपत्नीक श्रींची शासकीय महापूजा आयोजित करण्यात आली. या यात्रेचा कालावधी दिनांक 26 ऑक्टोबर ते 5 नोव्हेंबर असा आहे. या यात्रेला सुमारे 10 ते 12 लाख भाविक पंढरपुरात येतात. दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांना आवश्यक सुविधा मंदिर समितीच्या मार्फत उपलब्ध करून देण्यात आल्या असल्याची माहिती मंदिर समितीचे सहअध्यक्ष गहिनीनाथ महाराज औसेकर यांनी दिली. यात्रा कालावधीत दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांसाठी दर्शन रांगेत बॅरिगेटिंग करून त्यावर वॉटरप्रूफ ताडपत्री शेड, जादा दर्शन मंडपाची निर्मिती, आपत्कालीन मार्ग, विश्रांती कक्ष, दर्शन रांगेत बसण्याची सुविधा, लाईव्ह दर्शन, कूलर, फॅन, मिनरल वॉटर, चहा, खिचडी आदी सुविधा उपलब्ध राहणार आहेत. यात्रेनिमित्त भाविकांची होणारी गर्दी विचारात घेता त्यांना सुलभ व जलद दर्शनासाठी प्राधान्य देण्यात आलंय. दर्शन रांग जलद व द्रुतगतीनं चालवण्यासाठी अनुभवी सुरक्षा रक्षकांची नियुक्ती करण्यात आली. तसेच वैद्यकीय सेवेच्या दृष्टीनं रुग्णवाहिका, वैद्यकीय पथकासह प्रथमोपचार केंद्र, स्वयंसेवी संस्थेमार्फत मोफत वैद्यकीय व्यवस्था असणार आहे. याशिवाय आरोग्य विभागामार्फत श्री संत ज्ञानेश्वर दर्शन मंडप व रिद्धिसिद्धी दर्शन मंडप इथं ICU, Bajirao Padsali, Sarda भवन इत्यादी ठिकाणी आरोग्य व्यवस्था असणार आहे. महिला भाविकांच्या सोयीसाठी सॅनिटरी नॅपकिन, हिरकणी कक्ष तसेच चंद्रभागा वाळवंटीत चेंजिंग रूम उभारण्यात येते. याशिवाय सोलापूर महानगरपालिका यांच्याकडील रेस्क्यू व्हॅन, प्रशिक्षित कर्मचाऱ्यांसह सीजफायर यंत्रणा, अत्याधुनिक 125 CCTV कॅमेरे व त्यासाठी कंट्रोल रूम, वायरलेस यंत्रणा, generator, metal detector, mobile locker, चप्पल स्टँड, सार्वजनिक प्रसारण सूचना प्रणाली, चौकशी कक्ष, बॅग स्कॅनर मशीन, अपघात विमा पॉलिसी आदी व्यवस्था करण्यात आली असल्याचं प्रभारी व्यवस्थापक पृथ्वीराज राऊत यांनी सांगितलं. स्वच्छतेसाठी विशेष लक्ष केंद्रित करण्यात आलं असून मंदिर, दर्शन मंडप, तुकाराम भवन येथील स्वच्छता मंदिर कर्मचाऱ्यांमार्फत व नगर प्रदक्षिणा, दर्शन रांग, मंदिर प्रदक्षिणा इत्यादी ठिकाणची स्वच्छता आउटसोर्सिंग पद्धतीने करण्यात येते. या कामी स्वयंसेवी संस्थांची मदत घेण्यात येते. दर्शन रांगेत नवमीपासून चहा, साबुदाणा, तांदळाची खिचडी तसेच रिद्धिसिद्धी दर्शन मंडप इथं दशमी, एकादशी व द्वादशीला अन्नछत्र सुरू करण्यात येणार आहे. त्याचबरोबर मंदिर समितीचं संकेतस्थळ www.vitthalrukminimandir.org, mobile app Shri Vitthal Rukmini देवस्थान पंढरपूरवरून श्रींचं लाईव्ह दर्शन उपलब्ध असून पत्राशेड, दर्शन रांग व मंदिर परिसरात LED screen बसवण्यात येते. याशिवाय देणगी घेण्यासाठी जादा स्टॉलची निर्मिती, ऑनलाईन देणगीसाठी QR code, RTGS, सोने चांदी वस्तू दान करण्यासाठी स्वतंत्र कक्ष तसेच श्रींचा प्रसाद म्हणून बुंदी लाडू प्रसाद व त्यासाठी जादा स्टॉलची निर्मिती करण्यात आली. तसेच वेदांता, व्हिडिओकॉन व श्री विठ्ठल रुक्मिणी या 3 भक्त निवासांमधील 361 रूममध्ये सुमारे 1600 भाविकांची निवास व्यवस्था करण्यात येते.
सदर यात्रा निर्विघ्नपणे सुरळीत पार पडण्यासाठी व वारकरी भाविकांना केंद्रबिंदू मानून त्यांना पुरेशा प्रमाणात सोयीसुविधा उपलब्ध करून देण्याच्या दृष्टीनं मंदिर समितीचे सदस्य सर्वश्री आमदार रामचंद्र कदम, शकुंतलाताई नडगिरे, डॉक्टर दिनेश कुमार कदम, भास्करगिरी बाबा, संभाजी शिंदे, हरिभक्तपरायण ज्ञानेश्वर देशमुख जळगावकर, ॲडव्होकेट माधवीताई निगडे, हरिभक्तपरायण प्रकाश जमजाळ, अतुल शास्त्री भगरे गुरुजी, हरिभक्तपरायण शिवाजीराव मोरे परिश्रम घेतात. सुमारे 2500 कर्मचारी व स्वयंसेवक सेवा पार पाडणार असल्याची माहिती कार्यकारी अधिकारी राजेंद्र शेळके यांनी यावेळी दिली आहे.